निळ्या कास्टमध्ये तयार.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 1 वरती विशाल मस्के रेड कास्ट लाल पट्टीमध्ये या संभाजीनगर आणि अभिजित शेंडे निळ्या पट्टीमध्ये पुणे शहर. माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचे.
चालू कुस्तीनंतर किशोर पवार सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. सचिन मुरगुडे अहिल्यानगर निळ्या पट्टी माती आखाडा क्रमांक 2 वरती 57 किलो वजन गट.
हॅलो, ओ रेड रेड, ए मोहिते, त्यांना बाजूला घे तिथून. त्या स्क्रीन जवळ कोणी थांबू नका, ते स्क्रीन बंद पडते. इकडे खाली जाणार हो तुम्ही.
संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार निगडे पुणे लालपट्टी विजय, किशोर पवार सोलापूर लाल पट्टीमध्ये या, सचिन मुरगुटे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये या.
संपलेल्या कुस्तीमध्ये मुंबई शहर नामदेव केसरी विजयी.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो तुरुंग अधिकारी बिभीषण तुतारे.